निवडणुकीच्या तोंडावर भाजपमध्ये इनकमिंग सुरूच. डोंबिवलीतील शिवसेनेच्या महेश पाटील समर्थकांसह भाजपात प्रवेश. डोंबिवली दि. नोव्हेंबर एकोणीस. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवलीतील राजकीय वातावरण चांगलेच ढवळून निघालेले दिसत आहे. त्यातच विरोधी पक्षातील बड्या नेत्यांना आणि पदाधिकाऱ्यांना आपल्याकडे खेचण्यासाठी महायुतीतील प्रमुख भाजप आणि शिवसेनेमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू आहे. या पार्श्वभूमीवर डोंबिवलीतील शिवसेनेचे पदाधिकारी महेश पाटील यांनी आपल्या अनेक समर्थकांसह प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत आज भाजपमध्ये प्रवेश केला. महेश पाटील हे केडीएमसीतील माजी दिग्गज नगरसेवक अशी ओळख असलेले आहेत.
पाहिजे की महायुती म्हणून महाराष्ट्रामध्ये आदरणीय महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा ही सर्व मंडळी ही महाराष्ट्रामध्ये विकासात्मकदृष्ट्या एकत्रपणे काम करतायत, यात काहीच शंका नाही. परंतु या निवडणुका ज्या आहेत त्या निवडणुका या छोट्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. त्यामुळे या छोट्या कार्यकर्त्यांच्या निवडणुकांमध्ये छोटे कार्यकर्त्यांनी फार मनावरती घेतलेला की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आपण पुढे जाऊ.
काय नरेंद्र मोदीजींच्या विचाराने प्रभाव होऊन होऊन आणि देवेंद्रजीच्या आणि रवींद्र चव्हाण साहेबांच्या कार्यकुशल नेतृत्वाला भारावून मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला.
नेमकं निवडणुकीच्या आधीच हा प्रवेश होता.
पक्षप्रवेशाबद्दल मोठा सस्पेन्स, नेमकी तुमची काय नाराजी होती?
नाराजी पक्षप्रवेशाचा ठरवून केलेला नव्हता, परंतु आमचीच लोक काही आमच्या विरोधकांना मोठं करायला जातात. जर तुमची न्यूज द्यायची हिंमत असेल तर मी बोलेन, नाही तर मी बोलणार नाही. पण तुम्ही सुद्धा या बातम्या छापत नाहीत, तर तुम्ही ते दाखवाल का?
बोला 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 बोला. नाही नाही बोला बोला.
दाखवाल तर बोलतो, नाही तर बोलत नाही.
काय नाराजगी होती आपली, त्यामुळे आपण प्रवेश केलेला आहे?
मोक्याचा आरोपी कुणाल पाटील याला क्लीन चिट देण्याचं काम आमच्याच पक्षातल्या लोकांनी केलं. त्याचप्रमाणे माझा मुलगा साईश पाटील आणि मला मारण्याची ज्यांनी कट रचला होता त्यांना अटक करू नका याचा दबाव सुद्धा आमच्याच पक्षातले लोक करत होते. म्हणून त्या पक्षात राहणं मला जमलं नाही, कारण मी जेव्हापासून दोन दिवस मला गोष्ट समजली त्यापासून माझे खूप दडपणाखाली होतो. आणि आज जे लोक आपल्या विरोधकांना मोठं करतात त्यांच्यात मी काम करू शकत नाही, म्हणून मी आज इकडे प्रवेश केला.
पक्षप्रवेशा अगोदर आपल्याला श्रीकांत शिंदे यांचा फोन आलेला, आपली काय यांच्याशी चर्चा झाली
झालं? त्यांना ते सांगितलं का साहेब, जर असं दोन ठिकाणी तुम्ही करत असेल तर मला जमणार नाही, कारण माझ्या मुलाच्या वरती जर ही गोष्ट आली आणि त्याला जर तुम्ही समर्थन देत असाल तर त्या ठिकाणी मी राहून काय करणार?
आधीचा जो तुम्ही विषय सांगितला की अ, मोक्याचा, तर त्या संदर्भात काही अगोदरच्या पक्षामधल्या वरिष्ठांशी तुमचं काही बोलणं झालेलं का? मग काय?
नाही, ते त्यांचा समजा कोणाला सम सपोर्ट करायचा का त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु माझ्या मुलाला जो जे लोक मारण्याचा प्रयत्न करतात त्यांना सुद्धा तुम्ही पाठीशी घालत असेल तर मग मी तिथे राहून मी काय करणार?
ओके. ओके.